नमस्कार. Kavyayog kavyasanstha आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी पूनम राऊत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे इंटरनेटचा आला जमाना. इंटरनेटचा आला जमाना, मोबाईल विना कोणाला करमेना. इंटरनेटचा आला जमाना, मोबाईल विना कोणाला करमेना. काहीच कसे कळेनासे झाले, नेटशिवाय जगणेच अवघड झाले. प्रश्न एकच पडला, या इंटरनेटमुळे माणसं माणसापासून दुरावली की जग जवळ आले. माहीत नसतं आजकाल शेजारी बसलंय कोण. माहीत नसतं आजकाल शेजारी बसलंय कोण. प्रत्येकाच्या हातात मात्र वेगवेगळा स्मार्टफोन. कोणीच कोणाशी काही बोलेनासे झाले. कोणीच कोणाशी काही बोलेनासे झाले. मुक्तपणे बोलणं सोडून मुक चॅटिंग करू लागले. प्रश्न एकच पडला, या इंटरनेटमुळे माणसं माणसापासून दुरावली की जग जवळ आले. पूर्वीच्या कुटुंबाची तर गंमतच होती न्यारी. पूर्वीच्या कुटुंबाची तर गंमतच होती न्यारी. जेवताना गप्पांची मैफिल रंगायची भारी. चिऊकाऊचे घास आता पूर्वापार झाले. चिऊकाऊचे घास आता पूर्वापार झाले. जेवताना मुलांच्या हाती फक्त मोबाईल दिसू लागले. प्रश्न एकच पडला, या इंटरनेटमुळे माणसं माणसापासून दुरावली की जग जवळ आले. गप्पा टप्पा मोबाईलवरच आता आलंय स्माइलिंगचं युग. गप्पा टप्पा मोबाईलवरच आता आलंय स्माइलिंगचं युग. मुक एस एम एस करता करता गिळून बसले सारे मूग. गप्पा टप्पा मोबाईलवरच आता आलंय स्माइलिंगचं युग. मुक एस एम एस करता करता गिळून बसले सारे मूग. कागद गेले, पत्र गेले, सगळे कसे ऑनलाईन झाले. कागद गेले, पत्र गेले, सगळे कसे ऑनलाईन झाले. श्रद्धांजली सुद्धा आता मोबाईलवरच वाहू लागले. प्रश्न एकच पडला, या इंटरनेटमुळे माणसं माणसापासून दुरावली की जग जवळ आले. माणसं माणसापासून दुरावली की जग जवळ आले. काव्ययोग संस्थेचे मनपूर्वक धन्यवाद.